नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेतच असताल आई जगदंबेच्या कृपेने. आम्ही पण खूप मस्त आहोत. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर काल जो मी व्हिडिओ अपलोड केला होता, थोडंसं बोलले होते मी त्या व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ म्हणजे नाही का त्या व्हिडिओला चांगला बऱ्यापैकी प्रतिसाद हा दिलेला आहे. पण फ खूप जण असे आहेत की व्हिडिओ बघतात, लाईक करत नाहीत. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स सकाळी पाच वाजता उठलेली आहे, सगळं आवरलं आहे, आंघोळ वगैरे. आता नाही का चहा घेणार आहे मस्तपैकी. चला तुम्ही पण माझ्यासोबत चहा घ्यायला. तर या सर्वजण चहा घ्यायला. तर सकाळी कसं स्कूलला सोडायला जायच्या अगोदर ना मी एकटीच चहा पिते, घरात कोणी पित नाही सकाळी एवढ्या, मी पिते चहा. चहा घेऊन आता लगेच आम्ही अवनीला मी स्कूलमध्ये सोडायला चाललेली आहे. तर ते बघा तिचं आवडते आणि सकाळी सकाळी आहे ना खूप कंटाळा येतो तिला उठायला, पण कसे तरी उठते बळबळ बळच बळच आता. आणि घेतली आता बॅग वगैरे आणि रिंगसुद्धा. ते स्कूलमध्ये गॅदरिंग आहे ना, त्यांच्या ॲन्युअल डेसाठी प्रॅक्टिस सुरू आहे. आता इथं तिला सोडून आल्यानंतर थोडंफार आवरलं मी माझं आणि बाळाला पण जरा नाश्ता पण करायचा होता आणि त्यांना पण करायचा होता. मग मी परत इकडे चहा ठेवलेला आहे आणि त्यांचा आवरेपर्यंत चहा पण होईल. मग आम्ही मस्तपैकी चहा घेणार आहोत. चहा आणि थोडंफार काहीतरी बिस्किट पाव म्हणा काहीतरी खात असतो आम्ही चहासोबत. तर सकाळी सकाळी थोडंसं खाल्लं ना तर मग बाकीची कामं करायला पण अंग अंगात नाही काही एनर्जी असते आणि तर नाहीतर मग उभा पण राहू वाटत नाही किचनसमोर. म्हणून मी पहिल्यांदा मी सकाळी एकदा चहा घेते आणि नंतर थोडंफार काहीतरी असेल चहासोबत तर खाते, तसं चहा नाही घेत परत. तर चहा वगैरे घेणार आहोत आम्ही दोघेजणं आणि ते सुद्धा आहेत आता माझ्यासोबत चहा प्यायला. सकाळी नसतं कोणी, आम्हीच एकटी पिते. अवनी तर काही न खाता स्कूलला जात असते ती. तिला सकाळी सकाळी काही खाल्लं की कसं तरी होतं पोटात, मग ती डायरेक्ट ब्रेक असतो ना नाश्त्याला त्यांचा दहा वाजता, तेव्हा मग ती खाते. त्याचवेळी टिफिन मग मी देत असते तिला. त्यावेळी ती मस्त चपाती भाजी हेच खाते नाश्त्यासाठी. आणि दुपारचं जेवण हे घरी आल्यावर परत बारा साडेबारानंतर करत असते. तर आम्ही आणि बाळसुद्धा थोडंसं नाही का दूध बिस्किट वगैरे खातं. त्याच्यानंतर मग दुपारी दुपारच्या अगोदरच मी त्याला परत त्याचा खाऊ बनवत असते. आणि सकाळी दूध बिस्किट खाल्लं की जरा बरं असतं, म्हणजे बरं वाटतं त्याला. मग तो खाल्लं की जरा झोपतो जरा वेळ कामावरेपर्यंत. मग इथं आम्ही नाश्ता करत आहोत, सगळेजण या नाश्ता करायला. आता बाकी आता किचन वगैरे साफ केलं मी परत एकदा नाश्ता केल्यावर. खूप असं पसारा होतो, किती पण आवरलं तरी. परत एकदा मी साफसफाई केलेली आहे आणि आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. आता क स्वयंपाक म्हणजे कसा, अवनीचा टिफिन बनवायचा आहे. इथं मी सोयाबीनची चटणी आता नाहीतर सुकी भाजी पण म्हणू शकता, ते बनवणार आहे. इथं शिव आला आहे आता माझ्यापाशी. तो ना खाली बसतच नाही शांतपणे, त्याला नुसता मध्ये मध्ये किचनच्या इथं मध्ये मध्ये करायचं असतं. ते बघा आला आहे इकडे आता. आता त्याला झोपवलं पहिलं आणि मगच आता किचनमध्ये आली मी इकडे. आणि काही थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं होतं. सोयाबीन मला भिजवायची होती त्याच्यामध्ये. कसं कोमट पाण्यामध्ये जर सोयाबीन भिजवली ना तर मग छान भिजते पटकन आणि छान पण फुगते ती. आणि त्याच्यामध्ये कधी पण ना भिजवताना थोडंसं चिमूटभर असं नाही का मीठ टाकायचं, म्हणजे तशी पूर्ण टेस्ट हे सोयाबीनमध्ये उतरती. आणि सुकी भाजी ना एवढी छान लागते सोयाबीनची, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. आणि म्हणून मग मी कधी कधी टिफिनसाठी बनवत असते अवनीच्या. आता सोयाबीन वगैरे मी तर मी भिजवून घेतलेली आहे आणि मस्त आता सोयाबीनची भाजी बनवणार आहे. पीठ वगैरे मळून घेते आधी. बघा इथं मस्त आपली सोयाबीन भिजलेली आहे. ते आता थोडंसं गरम गरम पाण्यात हात नाही घालायचा कधी पण. पाणी पाण्याचं टेम्परेचर आधी चेक करत जा, डायरेक्ट हात नाही घालायचा. मग ती काढून घेतली मी एका बाऊलमध्ये आणि त्याच्यासाठी भाजीची तयारी पण मी करून ठेवलेली आहे. कांदा टोमॅटो कापून टाक घेतला आहे अगोदरच आणि मग ते सोयाबीन सगळी आत बाहेर काढून घेतली व्यवस्थित अशी एकदम. त्याच्यातलं पाणी भा चांगल्यापैकी बाहेर काढायचं. इथं मी कान जिरे आणि कढीपत्ता मोहरी वगैरे टाकून मस्त फोडणी दिली. कांदा पण टाकला त्याच्यामध्ये, टोमॅटो आणि काय असतील नसतील ते मसाले टाकायचे सगळेच. कांदा लसूण मसाला, घरचा मसाला, काळा मसाला थोडासा आणि मिरची पावडर, त्याच्याने पण टेस्ट छान येते. आणि मॅगी मसाला असेल तर टाका, नाही तर सांबार मसाला पण टाकू शकता. कुठला पण एक मसाला असा टाकायचा लहान मुलांना आवडत आवडत असेल तर. आणि मग त्याच्यामध्ये अशी परतून छान सोयाबीन टाकली आहे. आणि हे बघा असं परतून घ्यायची एकदम खूप छान अशी टेस्टी लागते ही भाजी खायला चपातीसोबत मस्त लागते. आणि मुलं पण खातात आवडीने, त्यांना पण अशा अशाच भाज्या शक्यतो आवडतात लहान मुलांना. म्हणून मी शक्यतो सकाळी असंच करत असते, मग संध्याकाळी थोडंफार वेगळं काहीतरी. लहान मुलांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवूनच टिफिनसाठी भाजी बनवावं लागतात, नाहीतर मग आहे तसंच टिफिन थोडाफार आहे तसंच रिटर्न येतो. हे बघा झालेली आहे आपली भाजी इथं आणि मस्त अशी कोथिंबीर हिरवीगार आहे टाकून दिली त्याच्यात. आता भाजी पलीकडच्या शेगडीवर ठेवली आहे आणि इथं चपात्या करून घेणार आहे मी लगेच. चपात्या वगैरे केल्या का पहिले एक दोन मी करत असते आणि टिफिन मग पॅक करून मग बाकीच्या राहिलेल्या चपात्या मी मी नंतर बनवत असते. त्याचा टिफिन एकदा गेला की मग काही टेन्शन नसतं. मग एकदा टिफिन गेला की मग नंतर मग निवांत आवरत असते बाकीचं सगळं. आता चपाती पहिलं बनवून घेते मगच बाकीची कामं. आता काय आत्ताच चहा नाश्ता केला आहे, पण थोड्या वेळाने लगेचच टाईम होतो जेवणाचा पण. आणि थंडीच्या दिवसात कसं असतं, आपण इतर नाही का उन्हाळ्यात जास्त जेवण नाही करत आपण, पण थंडीच्या दिवसात ही मग भूक खूप लागते सकाळी सकाळी, म्हणून त्यांना तर खूप लवकर जेवायला जेवायची सवय आहे. मग पटकन चपात्या झाले का ते टिफिन नेऊन देतात आणि जेवण करतात. माझं काय तोपर्यंत मी हे व्हिडिओ जर एडिट करायचा राहिला असेल माझा तर मग मी बाळा झोपलेलं असतं मग लगेच व्हिडिओ वगैरे एडिट करून घेते. मग नंतर परत मला टाईम भेटत नाही. आणि टाईम जरी असला तरी आमचा शिव हा मध्ये मध्ये करत असतो, आरडतो ओरडतो, म्हणून मग मला काही जास्त काही बोलता येत नाही, असं व्हॉइसवर करता येत नाही. म्हणून मी अगोदरच तो झोपला की व्हॉइसवर करून असा व्हिडिओ एडिट करून ठेवत असते. इथं आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी भाजी निवडतो आहे. तर हा झोपला होता, लगेच उठून बसला आहे. बघ आता कसा निवडून देत नाही भाजी. तर मी तरी पण म्हटलं जाऊ दे आता लागतेच आहे संध्याकाळी बनवण्यासाठी, म्हणून मी निवडत आहे भाजी. तर सगळेजण आमचे व्हिडिओ तर तुम्ही बघताय रोज, याबद्दल खरंच तुमचं मनापासून आभार आहे सगळ्यांचं. आणि असंच प्रेम देत जा आम्हाला, व्हिडिओ आमचे रोजच्या रोज बघत जा तुम्ही. आणि प्लीज काही प्लीज काही चुकत असेल, चेंजेस करायचे असेल तर नक्की सांगा, आम्ही चेंजेस करू, नाही का, प्रयत्न करू नक्कीच. तर व्हिडिओ हा नाही का संध्याकाळचा असल्यामुळे थोडंसं आता काही दाखवलं नाही वेगळं काही. स्वयंपाक पण केलेला आहे मी नंतर या भाजी निवडल्यानंतर, पण नाही दाखवला, सकाळी दाखवले असल्यामुळे सारखं सारखं तेच परत नको तुम्ही लोक बोर व्हायला, म्हणून आता ठीक आहे, एवढाच व्हिडिओ आहे. तर आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.